नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्या क्लिनिकला येतात तर त्यांचे 2-3 कंप्लेंट असतात की डॉक्टर साहेब, माझं वीर्य खूप पातळ झालेलं आहे आणि जेव्हा मी लघवीला जातो किंवा जेव्हा मी म्हणजे काही सेक्च्युअल अरोज होतो तेव्हा थोडं थोडं लिकेज होतं आणि यावर काय उपचार आहेत आणि याचे काय म्हणजे काही म्हणजे शरीरावर काही म्हणजे इफेक्ट होतात का, याविषयी आज आपण जाणून घेत आहोत. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 38 वर्षापासून तुम्हाला तुमच्या लैंगिक आयुष्यासाठी डेफिनेटली चांगल्यात चांगल्या प्रकारचे नॉलेज घेऊन आणि त्याच्यावर स्टडी करून तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करतो. मित्रांनो, याला म्हणतो आम्ही स्पर्मॅटोरिया, म्हणजे लघवी वाटे वीर्य जाणे किंवा वीर्य जर पातळ असेल तर त्यांना असं वाटतं की माझं वीर्यपतन लवकर होतं. पण मला वाटतं आमच्या मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये थिन सिमेन असा काही प्रकारच नाही आहे. व्हिस्कॉसिटी जी असते ते जर आपण मोजली तर आपल्याला व्हिस्कॉसिटी एकदम नॉर्मल दिसून येईल. पण लोकांना असं वाटतं की जे नॉर्मल जे सिमेन त्यांचं थोडंसं चिकट चिकट जात असतं ते नॉर्मल असतं, पण त्यांना वाटतं आपलं वीर्य पातळ झालं आणि त्याच्यामुळं आपलं वीर्य निघतं आहे, हे लोकांची गैरसमज आहे. मित्रांनो, स्पर्मॅटोरियासारखा कोणता आजार नाही आहे, त्याला काही तुम्ही घाबरू नका. त्याच्यामुळे काही कमजोरी येते किंवा विकनेस येतो किंवा आपल्याला लिंगाला ताठरता कमी होते किंवा आपल्याला Shigrapatan होतं, असा कोणताच आजार होत नाही. तरी मित्रांनो, असे काही जर तुम्हाला आजार असतील आणि तुम्हाला काही शंका कुशंका असतील किंवा समज गैरसमज असतील तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला भेट द्या. माझ्याकडं चांगल्यात चांगल्या प्रकारचे जे आयुर्वेदिक औषधी मी स्वतः बनवून घेतलेली आहेत, जसं की विगोमॅक्स आहेत, अल्फाजेन आहेत, अल्फाजेन ऑइल आहे, त्याच्यानंतर व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहेत. या सगळ्या थेरपींचा, या सगळ्या औषधांचा तुम्ही माझ्या क्लिनिकला केव्हाही भेट देऊन तुम्ही याचा उपयोग करून घेऊ शकता आणि आपलं लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगल्या प्रकारे आपण एन्जॉय करू शकता. धन्यवाद मित्रांनो.